नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी पहिला प्रश्न, नवीन जन्मलेल्या वासराचे वजन किती किलोग्राम असते? पर्याय नंबर एक पाच ते दहा, पर्याय नंबर दोन दहा ते पंधरा, पर्याय नंबर तीन पंधरा ते वीस, पर्याय नंबर चार वीस ते पंचवीस. तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर तीन पंधरा ते वीस. प्रश्न दोन, जखम झाल्यावर त्यावर कोणता पदार्थ लावल्यास रक्तस्राव थांबतो? पर्याय नंबर एक कुंकू, पर्याय नंबर दोन हळद, पर्याय नंबर तीन तेल, पर्याय नंबर चार अंगारा. बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर दोन हळद. प्रश्न तीन, जनावरांना चारा कोणत्या आम्लामुळे पचतो? प्र पर्याय नंबर एक सायट्रिक आम्ल, पर्याय नंबर दोन ॲसिटिक आम्ल, पर्याय नंबर तीन कार्बोनिक आम्ल, पर्याय नंबर चार अमिनो आम्ल. बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर तीन कार्बोनिक आम्ल. प्रश्न चार, शेळीचे दूध कोणत्या रोगावर गुणकारी आहे? पर्याय नंबर एक टायफॉईड, पर्याय नंबर दोन अल्सर, पर्याय नंबर तीन कावीळ, पर्याय नंबर चार कॅन्सर. बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर दोन अल्सर. प्रश्न पाच, महाराष्ट्रात कोणत्या जातीची मेंढी आढळते? पर्याय नंबर एक दख्खनी, पर्याय नंबर दोन गावरान, पर्याय नंबर तीन सोलापुरी, पर्याय नंबर चार देशी. बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर एक दख्खनी. प्रश्न सहा, महाराष्ट्रात अंडी उत्पादनात कोणता जिल्हा आघाडीवर आहे? पर्याय नंबर एक बीड, पर्याय नंबर दोन पुणे, पर्याय नंबर तीन धुळे, पर्याय नंबर चार गोंदिया. बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर दोन पुणे.
प्रश्न सात, बर्ड फ्लूचा पहिला रोगी कोठे आढळला? पर्याय नंबर एक भारत, पर्याय नंबर दोन जपान, पर्याय नंबर तीन चीन, पर्याय नंबर चार थायलंड. बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर चार थायलंड. प्रश्न आठ, महाराष्ट्रात सर्वत्र आढळणारी कोंबडीची जात कोणती? पर्याय नंबर एक तांबडी, पर्याय नंबर दोन बुशी, पर्याय नंबर तीन गावरान, प- पर्याय नंबर चार पांढरी. बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर दोन बुशी. प्रश्न नऊ, दुधातील प्रथिनांना काय म्हणतात? पर्याय नंबर एक सूक्ष्म प्रथिने, पर्याय नंबर दोन अपूर्ण प्रथिने, पर्याय नंबर तीन पूर्ण प्रथिने, पर्याय नंबर चार अर्धवट प्रथिने. बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर तीन पूर्ण प्रथिने. प्रश्न दहा, दुधाची भुकटी तयार करण्याचा कारखाना कोठे आहे? पर्याय नंबर एक पुणे, पर्याय नंबर दोन मिरज, पर्याय नंबर तीन शेवगाव, पर्याय नंबर चार राहुरी. बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर दोन मिरज.